महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमर पाटील यांच्या प्रचारार्थ खर तर वेळ खूप कमी आहे साहेब बोलणार आहेत मी जास्ती वेळ न घेता दोनच मिनिट सांगतो आपण ज्याच्या विरोध आज लढाई करतोय ते जातीवादी भाजपच्या विरोधात आहे ज्या भाजपनं महाराष्ट्राचं वक्तुळ केलं ज्या भाजपने या महाराष्ट्राच्या आयाभणीच्या चुलीत पाणीवटण्याच काम केलं त्यांच्या विरोधात आपली लढाई लक्षात ठेवा माझ्या सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना बहिला भाग शिंदे विनंती आहे ही लढाई उद्धव साहेबांची नाही ही लढाई आदित्य साहेबांची नाही ही लढाई शरदचंद्रजी पवार साहेबांची नाही ही लढाई राहुल गांधी साहेबाची नाही तर ही लढाई तुमची आमची चीया आहे मित्रांनो या दक्षिण सोलापूरचा आमदार या माणसानं या सुभाष देशमुखांनी या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके आमदार दादा पाटील यांचंही तेज वरती आगमन झालेलं आहे साहेब या सुभाष देशमुख ना या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या घरावर नांगर फिरवण्याचं काम केलंय साहेब अहो गोर गरीब शेतकऱ्याच्या उदारा गोळा केला सभासद होण्यासाठी त्या शेतकऱ्याची कुठलीही त्याच्यावर सही न घेता या का उला दिली माझ्या गोर गरीब शेतकऱ्याच्या शेतावरती त्याला धोका देऊन साहेब नाही तीस लाख चाळीस लाख पन्नास लाख सात लाख कर्ज काढणारे शेतकऱ्याच्या माझ्या शेतावरती साहेब शेतकरी आत्महत्या करायला हिडायला लागलाय साहेब दोन एकोणीस नऊ दोन हजार बावीस रोजी तिथल्या पोलीस कमिशनर एसपीला पी ला ती शेतकरी रडून रडून सांगत होता की सुभाष देशमुखांनी माझ्या घरावर नांगर फिरवला माझ घरदार उद्वस्त केलं त्या शेतकऱ्याचा आवाज या मस्तीवर माझ अधिकाऱ्याने देखील ऐकला नाही पण शेतकऱ्याला माझी विनंती आहे काळजी करू नका दक्षिणच्या पाचशे शेतकऱ्याच्या शेतावरती कितीतरी करोड रुपये त्यांनी पैसे काढलेले आहेत ना या सुभाष देशमुख च आणि ज्या शेतकऱ्यांनी ज्या अधिकाऱ्याकड तक्रार केली होती त्या अधिकाऱ्यांनी तक्रार दाखल करून घेतली नाही अशा अधिकाऱ्याचा सुभाष देशमुखचा आपली सत्ता आल्यानंतर आप याचा मुदला सगळं हिशोब घेतल्याशिवाय सोडायचं नाही अजून एक सांगतो जाता जाता मी कुणाच्या बापाला भेट नाही पण तेजवर साहेब असल्यामुळे मला उरक्त घ्यावं लागतंय नाहीतर यांना उचलून उचलून आपटलं असता आता एवढी मसनरी तापली होती साहेब मी अनेक वेळा सांगितले आणि अजून पण सांगतो फक्त या फकड्याला साहेब एक तास मोकळा सोडा वीस चाळीस गद्दारांची आवलात गेली आहे त्यातली नाही जर तुडवली तर नाव नाही सांगणार साहेब परत तुमच्याकडे मात तोंड तोंडावणार नाही कुठं तर आत्महत्या करेल पण ज्या उद्धव साहेबाने वर्षानं वरीस या कुत्र्यांना सांभाळलं होतं या गद्दारांना सांभाळलं होतं ए एकनाथ शिंदे गाडीवर तिन हात फिरून काय शायनिंग मारतो काय तुमची अवकात आहे अरे तुम्हाला जर उद्धव साहेबांनी सांभाळलं नसतं ना अरे तुमच्या भागातल्या कुत्रा देखील तुमच्यावर फुकलं नसतं ही तुमची अवस्था होती मी काल एक व्हिडिओ बघितला सोशल मीडियावर आई तरबुज काय म्हणताय रे तरुज म्हणतात मी एक वेळा बिगर लग्नाचं राहील मी एक वेळा बिगर लग्न अरे तुझ्या काय म्हणू आता बिगर लग्न नाही कशाला घेतलं मांडरी बसून वास करू रे ऐका ऐका माझ्या सगळ्या शिवसैनिकांना आणि सगळ्या जाती धर्माच्या कार्यकर्त्यानं तुम्हाला सांगतोय परत एकदा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना करायचा आहे आणि ह्या चाळीस गद्दारांची कातडी सोडून काढायची आहे ते अजून एक सांगतोय अमर पाटलाला असं तसं निवडून द्यायचं नाही त्या सिद्धेश्वर कारखान पण सांगतोय अरे तुझ्यासाठी हे अमर पाटील रस्त्यावर उतरला उद्धव साहेबांचा शिवसैनिक भांडायला उठला त्या पोलिसांबरोबर त्याने वाट घातला अरे चिम्मी पाडून म्हणून हे आमचा फकड्या मैदानात उतरला तेव्हा काय बिळात सुपट जाऊन बसला होता होय रे आणि आता तू परिती शिंदेच ऐकून आता प्रनिती शिंदेचं ऐकून आमच्या विरोधात बंडखोरी करता